जळगाव जिल्ह्यात कामगारांसाठी मिळणारा संच व सेंटरिंग कामगारांसाठी मिळणारी पेटी घेऊन जाताना कुणी इंडिका कार आणले, कोण्या मोठ्या मोठ्या गाड्या भरून घेऊन जात आहे. मग एवढी मोठी रेशन दुकानदार सारखी लाईन, हे सर्व सेंटरिंग कामगार आहेत का? हे आधी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तपासणी केली पाहिजे. कारण भडगाव तालुक्यातील काही दलालांनी प्रति 2000 रुपये घेऊन हा संच मिळवून दिलाय. पारोळ्यामध्ये पण 1500 रुपये घेऊन हा संच दिलाय. जळगाव, बोदवड, भुसावळ, यावल, रावेर अशा ठिकाणी कमीत कमी करोडो रुपये कमवणारे या पेटीचे दलाल व वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची मोठी टक्केवारी दिल्याचे बोलले जात आहे. जर एवढ्या मोठ्या गाड्या घेऊन सेंटरिंग कामगार येत असेल तर त्यांना या पेट्या मिळत असतील, मग हे सेंटरिंग कामगार कसे? म्हणून जेवढी आज दिनांक 16 रोजी शुक्रवार रेशनसारखी गर्दी पाहून असं वाटत होतं की हे सर्व कामगारच आहे. पण ज्यावेळेस त्या कामगारांच्या मोठमोठ्या गाड्या पाहतोय आपण, या गाड्या भरून हा संच घेऊन जात आहे, म्हणजेच कुठेतरी मोठा भ्रष्टाचार झाल्याचे दिसत आहे. याचे व्यवस्थापक व मॅनेजमेंटवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी कामगार संघटनेच्या वतीने केली जात आहे.